मधील राजारामबापू पाटील कारखान्याचं नाव अज्ञातांनी बदललं. राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असा नवीन फलक लावला. कारखान्याच्या कमानीवरील नाव बदलल्यानं वाद पेटण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वीच कारखान्याचं धुराडं पेटू न देण्याचा इशारा हा गोपीचंद पडळकरांनी दिला होता. काही दिवसांपूर्वी जतच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचा यंदा धुराडा पेटू देणार नाही असा इशारा गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांना दिला होता आणि त्यानंतर आता कारखान्याच्या गेटवर असलेल्या कमानीवरचं नाव हे अज्ञातांनी बदललेलं आहे. या संदर्भातले अधिकचे तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. स्वप्नील, मागच्या काही दिवसांपासून पडळकर विरुद्ध जयंत पाटील हा वाद पेटलेलाच आहे, त्यात आता ही नवीन घटना घडली आहे, वाद आणखी वाढण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर गोपीचंद पडळकर आणि आमदार जयंत पाटील यांच्यामध्ये शाब्दिक चकमक आहे ती सुरू असल्याचं पाहावयास मिळतं. काही दिवसापूर्वी गोपीचंद पडळकर यांनी जतमधील जो राजाराम बापू कारखाना आहे त्याचा धुराडा पेटवू देणार नाही असा इशारा दिला होता. हा जतचा जो कारखाना आहे तो काही वर्षापासून अ, अ, आमदार जे जयंत पाटील यांच्या ताब्यामध्ये आहे, राजाराम बापू सहकारी कारखान्याच्या ताब्यात आहे. परंतु हा जो कारखाना आहे तो पूर्ववत सभासदांच्या ताब्यात द्यावा, त्याशिवाय या कारखान्यामध्ये गळीत हंगाम जो आहे तो सुरू होणार होऊ देणार नाही असा इशारा देण्यात आला होता. परंतु यापूर्वीच काल रात्री अज्ञातांनी काही काही अज्ञातांनी याचं नावच बदललेलं आहे. विजयसिंह राजे डफळे सहकारी साखर कारखाना असं याचं नामकरण केलेलं आहे. परंतु गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांच्यामध्ये अनेक विषयावरून वाद सुरू असताना आता हा जो साखर कारखाना आहे याच्यावरून हा नवा वाद सुरू असल्याचं पाहावयास मिळतं. विक्रांत.
बरं, धन्यवाद स्वप्नील या सगळ्या माहितीसाठी. तर गोपीचंद पडळकर यांनी नेमका काय इशारा दिला होता आपण पाहूया.
लोकांचं समर्थन आमच्या बाजूने जास्त आहे आणि याची जाणीव आता प्रस्थापित पुढाऱ्यांना झालेली आहे. आता यांनी सगळ्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता जतच्या सगळ्या विषयावरती एकत्रित येताय तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना. तुम्हाला जतची इतकी चिंता आहे, जतची इतकी काळजी आहे, नाहीतर मी तर धुराडं पेटवूच देणार नाही. मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे. जे कोणी लोकांनी करार या कारखान्याशी केलेले आहे त्यांना मी आधीच विनंती करतोय की तुमचं नुकसान व्हायला नको, इथं संघर्ष अटळ आहे.
या संदर्भात बोलण्यासाठी गोपीचंद पडळकर भाजपचे आमदार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी इशारा सुद्धा दिला होता की या कारखान्याचं धुराडं पेटू देणार नाही. गोपीचंद पडळकर जे अज्ञातांनी नाव बदललेलं आहे, काय नेमकी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे, कोणी नाव बदललंय, काय घडतंय नेमकं या कारखान्याच्या बाबतीत?
मी आज राजभवनावरती कार्यक्रम असल्यामुळं मुंबईच्या दिशेनं यायला लागलोय.
बर
मला पण आत्ताच ही माहिती समजली.
तर तालुक्यातील जे शेतकरी सभासद आहेत, बावीस हजार सभासद आहेत आणि आता अनेक शेतामध्ये ऊस आहे, त्यामुळे सगळे शेतकरी सभासद असल्यासारखंच आहे.
हम्म. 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 हम्म.
या सर्व सभासदांची भावना अत्यंत तीव्र आहे की हा आमचा कारखाना आहे, आमच्या सभासदाच्या पैशातून उभा राहिलेला कारखाना आहे आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये जतमध्ये सातत्यानं पडणारा दुष्काळ आणि अशा परिस्थितीमध्ये तिथला शेतकरी ताट मानेनं उभा राहतोय आणि त्यांच्या घामाच्या पैशातनं उभा राहिलेला कारखाना हा जयंत पाटलांनी ढापलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे लोकांच्या भावना या आहेत की बाबा अडीचशे एकर जागा असणारा कारखाना, इतकी मोठी मशिनरी, इतकं मोठं कारखान्याची बिल्डिंग, तिथं कर्मचाऱ्यांच्या सर्व त्यांच्या रूम, गोडाऊन
हम्म.
चाळीस कोटीमध्ये ढापलंय. त्यामुळे लोकांच्या भावना आहेत की हा कारखाना सभासदांचा झाला पाहिजे, जयंत पाटलांनी तो कारखाना सभासदांना दिला पाहिजे आणि त्यामुळे हे आंदोलन शेतकऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. तर या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे.
बरं, परंतु पडळकरजी, सभासदांच्या नावावर किंवा सभासदांचा हा कारखाना झाला पाहिजे ही मागणी तुम्ही केलीत, नाव बदलल्यानं ते होईल का हो?
होणार ना, होणार. रस्त्यावरची लढाई पण लढायची सभासदांनी ठरवली आहे आणि न्यायालयातली पण लढाई आम्ही आता लढतोय.
हम्म.
त्यामुळं दोन्ही मार्गांनी सभासद जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या सोबत मी आहे.
बरं, धन्यवाद गोपीचंद पडळकरजी, तुम्ही ही प्रतिक्रिया दिली त्यासाठी. काही अज्ञातांनी जतमधल्या राजाराम बापू साखर कारखान्याचं नाव हे काल रात्री बदललेलं आहे, कमानीवर असलेलं नाव बदललेलं आहे, राजे विजयसिंह डफळे असं नाव या साखर कारखान्याला दिलेलं आहे. gopichand_padalkar आमदार भाजपचे यांनी आत्ताच पुढारी न्यूजशी बोलताना अशी प्रतिक्रिया दिली की आंदोलनाला माझा पाठिंबा आहे, नाव बदललेलं आहे, शेतकऱ्यांनी ते बदललं असावं असं सुद्धा पडळकर म्हणालेत. मात्र आंदोलनाला पाठिंबा सुद्धा त्यांनी दिलाय. पडळकर विरुद्ध jayantpatil हा वाद आता आणखी पेटण्याची शक्यता आहे.